भाजपा पुरस्कृत राणा दादा यांच्या नेतृत्वाखाली पॅनलचा विजय. बोळेगाव सिंदगाव प्रतिनिधी श्री राजेंद्र बणजगोळे. भाजप पुरस्कृत राणा दादा यांच्या नेतृत्वाखाली पॅनलचा सरपंचसह सात पैकी सहा ग्रामपंचायत सदस्य निवडून आले आहेत. सरपंच पदासाठी विलास यशवंत पाटील यांनी निवडून आले आहेत. सदस्य सुनील सूर्यवंशी, नागराबाई जाधव, अंकुश रुपनूर, इंद्रायणी रुपनूर, सुरेखा गायकवाड, शांतप्पा मुलगी यांनी बहुमताने निवडून आले व पॅनल प्रमुख श्रीशैल पाटील, विवेकानंद पाटील, अंगद जाधव, प्रकाश सूर्यवंशी, मधुकर सूर्यवंशी, महादेव रुपनूर, बाळू कांबळे, किसन पाटील, आप्पा पाटील, सचिन पाटील, नागनाथ मरवे, संजय सुरवसे, पंडित सुरवसे, कडाजी पाटील, विनोद सुरवसे. नूतन सदस्य व पॅनल प्रमुखांकडून गावातल्या सर्व लोकांचे मनापासून आभार मानण्यात आले.